विविध प्रकारच्या साठ निकषांची पूर्तता करणाऱ्या अमरावतीच्या जिल्हा पुरवठा विभागाला I S O मानांकन प्राप्त झालं आहे. अशा पद्धतीचं मानांकन मिळवणारा जिल्हा पुरवठा विभाग जिल्हाधिकारी कार्यालयातील पहिलाच विभाग ठरला आहे.
जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या मार्गदर्शनात अधिकारी कर्मचारी यांच्या कामाच्या दर्जामध्ये वाढ करण्यासाठी आणि कामांचे प्रामाणीकरण, प्रशासनात अधिक पारदर्शकता, लोकाभिमुख आणि संवेदनशीलता आणणे यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी निनाद लांडे यांच्याद्वारे ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. प्रशासकीय कामकाज कार्यक्षम व्हावे आणि त्यांच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्यासाठी I S O प्रमाणिकीकरण करण्यात येत आहे. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पुरवठा विभागात एक नामांकित गुणवत्ता व्यवस्थापन प्रणाली तयार करण्यात आली आहे आणि त्याद्वारे जिल्हा पुरवठा कार्यालयाचे I S O प्रमाणिकीकरण करण्यात आलेलं आहे. कार्यालयाशी निगडीत सर्व कामे वेळेत पूर्ण करणे, विभागाशी संबंधित सर्व कार्यालय आणि संबंधित संस्थांना लोकाभिमुख सेवा देताना सकारात्मक भूमिका राहणे, कार्यपद्धतीत पारदर्शकता ठेवणे यासह मुद्दे मानांकनासाठी महत्त्वपूर्ण आहे. I S O मानांकनासाठी दहा विषयांतर्गत साठ निकष देण्यात आले आहे. हे सर्व क्लिष्ट निकष जिल्हा पुरवठा विभागाद्वारे पूर्ण करण्यात आले आहे. यामध्ये संसाधन गरजा, दस्तावेज आणि अभिलेख, notice board, citizen charter board, संगणक प्रणाली, ग्राहक अभिप्राय आणि उपलब्ध सेवांचे मूल्यमापन, गुणवत्ता प्रणाली, सुरक्षा, प्रशिक्षण आणि इतर अशा विषयांच्या अनुषंगानं निकषाची पूर्तता करण्यात आली आहे.